येता झाला आणि म्हणून माझ्या पुंडलिकानं आपल्या निर्मळ वाणीतून आपली इच्छा प्रदर्शित केली. चंद्र सूर्य असेपर्यंत पुंडलिका या विश्वात तुझं नाव खऱ्या अर्थानं अजरामर नांदायला हवं. निश्चितच तुझी ही इच्छा हा तुझा देव परिपूर्ण करेल. पण त्याआधी या तुझ्या देवाला या विटेवर तू उभा केलास, जी वीट या देवाच्या दिशेनं तू फेकलीस ती वीट सामान्य नव्हे. त्वष्टा ऋषींचा पुत्र विश्वरूप म्हणजेच त्रिशिरा, या त्रिशिराची तीन शिरं देवराज देवेंद्रांना मारिली आणि त्याचवेळी वृत्रासुराची निर्मिती झाली. या वृत्रासुराचा ज्यावेळी शेवट झाला त्यावेळी त्वष्टा ऋषींनी देवराज देवेंद्राला दिलेला शाप, देवराज देवेंद्रा या क्षणी एका ब्राह्मणाचा म्हणजे माझ्या पुत्राचा वृत्रासुराचा तू शेवट केलास, अर्थात निर्दयी माझ्या पुत्राबाबत तू झालास, अर्थात या विश्वात तू दगड होऊन पडशील, अर्थात तोच दगड म्हणजे ही वीट होय. अर्थात ही वीट म्हणजे सर्वसामान्य नव्हे तर प्रत्यक्षात देवराज देवेंद्र होय. देवराज देवेंद्राच्या इच्छेसाठी प्रत्यक्षात या विठेवर आणि तुझ्या मानासाठी या विठेवर हा देव आपले दोन्ही हस्त कटेवर ठेवून उभा राहिला. आणि तुझी इच्छा, ज्या स्थानी या देवाने तुला दर्शन दिलं त्या स्थानाला नव्हे तर माझ्या या स्वरूपाला आणि तुला मी आगळं वेगळं महत्व ठेवतोय. आणि ते महत्व कसं, तर या विश्वाच्या पाठीवर महासती वृंदेच्या शापानं कलियुगात देवता दगडाचे होणार आहात. देवता दगडाचे झाल्यानंतर माझा जो वर्ण असेल तो पांडुर वर्ण. या पांडुर माझ्या वर्णावरून माझे सारे भक्त मला पांडुरंग म्हणून ओळखतील. एवढंच नव्हे तर तू फेकलेल्या या विटेवर मी विवेकाच्या स्तंभाप्रमाणे म्हणजे एका ठोंब्याप्रमाणे उभा राहिलो म्हणून सारेजण मला विठोंबा म्हणून सुद्धा ओळखतील. विवेकाचा स्तंभ म्हणून विठ्ठल म्हणून मी प्रचलित होईल. असं या माझ्या स्वरूपाला नाना शब्दांनी आणि नाना नावांनी महत्व प्रदान होईल. एवढंच नव्हे तर या विश्वात पुंडलिका तू गहिवरतोयस की तुझी निर्भत्सना होईल. जग म्हणेल का रे पुंड्या मातलासी, उभा केला विठ्ठलासी. चिंता करू नकोस, या विश्वात या विठ्ठलाला जरी तू उभा केलास तरी माझ्या नावाआधी तुझं नाव माझे वैष्णव भक्त घेतील. आणि ते कोणत्या रीतीनं असेल तर पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. पुंडलिक, अरे पाहिलंस का, ज्या ठिकाणी तू वीट फेकलीस त्या विठेवर विठोबा पांडुरंग अशा असंख्य.
नावाने मी उभा राहिलो, विवेकाच्या स्तंभाप्रमाणे जरी राहिलो तरी स्वर्गीची गंगा वायू वेगानं या स्थानात आज अवतीर्ण झाली. त्या स्वर्गीच्या गंगेनं तुला, मला आणि तुझ्या आई वडिलांना घातलेला हा चंद्राकृती विळखा, खऱ्या अर्थानं ही भीमा ही खऱ्या अर्थानं गंगाच पतित पावन झाली. प्रत्यक्षात ही आई वडिलांची सेवा नव्हे तर या सेवेला भुललेला हा देव पाहून या गंगेला सुद्धा मोह जडला की या सेवेत आपणही रुजू व्हावं, म्हणून स्वर्ग सुखाचा त्याग करून ही गंगा या पृथ्वी तलावर अवतीर्ण झाली. तिनं आम्हाला घातलेला हा चंद्राकृती विळखा, त्यायोगे ही भीमा ही गंगा यापुढे चंद्रभागा म्हणून ओळखली जाईल. या चंद्रभागेत माझे वैष्णव भक्त स्नान करून पतित पावन होतील, आपल्या अनंत पापांचा क्षय करतील. एवढंच नव्हे तर ज्या स्थानी मी उभा राहिलो त्या स्थानाला मी महत्व ठेवतोय. या विश्वात माझा वर्ण असेल तो पांडुर वर्ण. पांडुर वर्णावरून जग मला पांडुरंग म्हणून ओळखतील आणि पांढऱ्याचं पुर म्हणून या स्थानाला जग पंढरपूर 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 म्हणून ओळखतील. एवढंच नव्हे, आषाढी कार्तिकी या विश्वात माझे भक्त खऱ्या अर्थानं दिंड्या पताका घेऊन माझ्या दर्शनासाठी या पंढरपूर तीर्थक्षेत्री येतील. तीर्थक्षेत्री येताना मस्तकावर आनंदानं महासती वृंदेच्या शापानं ज्यावेळी खऱ्या अर्थानं हा देव वेडापिसा झाला होता, वेडापिसा होता क्षणी जी राख महासती वृंदेची राख ज्या देवतांना फासली गेली त्या राखेचं महत्व म्हणून तीच राख पुढे येणाऱ्या कलियुगात अबीर म्हणून प्रसिद्ध होईल. हीच राख अबीर स्वरूपानं माझे भक्त आपल्या मस्तकी खऱ्या अर्थानं चर्चित करतील. अबीर गुलाल असे रंग उधळीत आनंदानं आषाढी एकादशीला माझे भक्त या स्थानापर्यंत येतील. पण पुंडलिका, आषाढी एकादशीला येणारे माझे भक्त प्रथमतः माझं दर्शन घेणार नाही, तर दर्शन घेतील तर या माझ्या पुंडलिकाचं आणि तदनंतर येतील माझ्या भेटीसाठी, म्हणजे या पंढरपूर तीर्थक्षेत्री या पांडुरंगाच्या भेटीसाठी. एवढंच नव्हे तर द्वापरयुगात माझ्या दोन भक्तांना दिलेला मी शब्द, ते माझे दोन भक्त कोण असतील तर एक म्हणजे गरुड आणि दुसरा म्हणजे हनुमंत. हनुमंताची इच्छा होती की या देवाचं अखंड सान्निध्य लाभावं आणि गरुडाची इच्छा होती की गरुडाचा गरुडाला सुद्धा या देवाचा सहवास अखंड घडावा, म्हणून त्या दोहोंना दिलेला शब्द या पंढरपूर तीर्थक्षेत्री कलियुगात साकार होईल. आणि तो कसा आणि कोणत्या रीतीनं, तर पंढरपूर तीर्थक्षेत्राची ज्यावेळी निर्मिती होईल त्यावेळी या पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या निर्मितीच्या पहिल्या पहिल्या वेळी दोन स्तंभांचं आयोजन केलं जाईल. हे दोन स्तंभ कुणाचे असतील तर गरुड आणि हनुमंताचं. ज्यावेळी माझे वैष्णव भक्त दिंड्या पताका घेऊन खऱ्या अर्थानं माझ्या दर्शनासाठी येतील, तेव्हा आनंदानं म्हणतील, तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कत्सुरी लल्लाटी, देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. पुंडलिक, मनाचं तुझ्या शैल्य असेल आणि ते शैल्य कोणतं? तर सांप्रत सुरू आहे ते द्वापार युग. द्वापार युग संपुष्टात आलं, कलियुगाला प्रारंभ झाला. या कलियुगात प्रत्यक्षात हा गोपालकृष्ण एका मूर्तीचं रूप धारण करून इथं उभा राहील. माझ्या मूर्तीची प्रचिती तर तुम्हाला आली, पण मी किती काळ या विठेवर उभा राहील माहीत आहे का?
असं कोणतं?
ऐका, पुढे येणारी अठ्ठावीस युग हा देव तुझ्यासाठी या विठेवर उभा राहील.
युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, विठेवरी उभा.